नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर. तर मित्रांनो, आज कालच आपली बॅच आली. ही बॅच नंबर त्रेचाळीसावी आहे. म्हणजे आपण त्रेचाळीस बॅच काढलेत मित्रांनो. त्याला एक नऊ दहा वर्ष झालेत आपले, तेव्हापासून ही बॅच नंबर आपली त्रेचाळीसावी आहे. आणि हा कावेरी पक्षी मित्रांनो, पाहू शकता. पक्षी एकदम स्ट्रॉंग, तीस ग्रॅमच्या आसपास आला आहे मित्रांनो. आणि एकदम फर्स्ट क्लास टॉप कलरची मादी आहे मित्रांनो. आपण सहाशे पक्षी मी मागवला आहे, त्याच्यामध्ये एक पन्नास साठ नर आहे मित्रांनो. आणि आज दुसरा दिवस आहे आणि आज गुळ पाणी काल आणि आज उद्या अँटीबायोटिक चालू करायचे त्यांना. तर पाहू शकता मित्रांनो, एकदम फ्रेश आणि टवटवीत पक्षी आला आहे आपल्याला. आणि ह्याच्यातून आल्यानंतर दोन तासात आपल्याकडे आला मित्रांनो तो, दोन ते अडीच तासात. त्याच्यामुळं त्यांना खाद्य लवकर मिळाले आणि पाणी खाद्य लवकर मिळाल्यामुळं त्यांचा जो प्रवासातला जो काळ आहे तो खूप कमी आहे. दोन अडीच तासातच आला आहे तो आपल्याकडे. तर पहा मित्रांनो, याचंही आपण लसीकरण पूर्ण करणार आहोत. एकवीस दिवसानंतर हा पक्षी विक्रीला उपलब्ध आहे मित्रांनो. जर कोणाला पाहिजे असेल तर त्यांनी संपर्क करावा. सात चौदा एकवीस हे असे तीन लसीकरण करतो आपण. त्याच्यानंतर एक इंजेक्शन करतो आपण यांना एक दहा पंधरा दिवसाच्या आसपास. आणि काही अँटीबायोटिक देतो आपण यांना आणि कॅल्शियमची औषधं देतो आपण यांना काही, आणि नंतर विक्री करतो. म्हणजे पुढं जाऊन यांना कुठल्याही प्रकारचा पुढच्या फार्मरला त्रास होत नाही मित्रांनो. तर चला मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Kartik Poultry Farm या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा मित्रांनो, सबस्क्राईब करत जा. आणि कोणाला जर पक्षी पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. पहा मित्रांनो, आपण एकवीस दिवसानंतर म्हणजे सतरा ऑक्टोबर नोव्हेंबरनंतर आपण विक्री करणार आहे. ज्यांना कोणाला अंड्यासाठी, कुक्कुटपालनासाठी पक्षी पाहिजे असतील त्यांनी संपर्क करा मित्रांनो. आपण प्रति नगाप्रमाणे याची विक्री करतो आणि माल आपला एकदम टॉप क्वालिटीचा असतो मित्रांनो. चला तर लाईक करा मित्रांनो, शेअर करा, आपलं सबस्क्राईब करा. धन्यवाद.